नमस्कार, मी सतीश जाधव. आज आपल्या नागठाणे भाग पत्रकार संघाचे मार्गदर्शक पत्रकार विजय अलाटे हे लोकसभा निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण जाणून घेऊया मतदान कसे करायचे या संदर्भात. काका नमस्ते.
नमस्कार.
आज आपण Satara news आहे, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
सातारा लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत. या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात मतदारांना तुम्ही कसं जागृत कराल?
साधारणतः आपण पाहतोय की आता लोकसभेचं पडघम चांगलं घुमलं आहे. पूर्ण देशभर लोकसभेचं मतदान प्रक्रिया काही ठिकाणी झाली, काही ठिकाणी होऊ घातली. आता आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघातही होत आहे मतदान, 2-3 दिवसात मतदान होत आहे. तर साधारणतः माझे सर्व मतदार बंधूंना एक विनंती आहे की एक चिंतेची बाब अशी आहे की मतदानाचा टक्का हा आपला खूप कमी होतो. दुसरा मुद्दा असा आहे की हा मतदान हे करताना राष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे आणि स्थानिक पातळीवरचे मुद्दे ह्यामध्ये मतदारांची गफलत. मतदान करताना आपला उमेदवार कोण असावा, कसा असावा, त्याचं प्रत्येकाने आत्मपरीक्षण चिंतन करून मतदान केलं पाहिजे. मतदान ज्याला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान केलंच पाहिजे. मात्र आपल्याला दिसून येतं असं की युवा पिढीमध्ये बहुतांशी ह्या मतदानाबाबत जागृती होताना दिसत नाही. मतदान न करणे किंवा मतदानाला गेल्यानंतर जे काही उमेदवार आहेत त्यापैकी उमेदवार आवडीचे नसल्यामुळे मतदानाला नोटाचं पसंती देणे हे करणं हे उचित वाटत नाही सध्याच्या काळात. तरी माझं म्हणणं असं आहे की नोटाला पसंती देण्यापेक्षा आपल्याला कोणताही एक उमेदवार की जो राष्ट्रीय पातळीवरचे आपल्याला चांगलं कार्य करताना दिसेल त्या उमेदवाराला आपण मतदान करावं असं माझं म्हणणं आहे.
तर मी काय म्हणतो काका, मतदान का करावे या संदर्भात तुम्ही थोडेफार विश्लेषण करून सांगा.
मतदान का करावे जर सरळ सोपी गोष्ट आहे. आपल्याला समृद्ध भारत, सशक्त भारत जर घडवायचा असेल तर आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. मतदान करणं गरजेचं आहे. आपण मतदान करून राष्ट्रीय लेवलला योग्य जे नेतृत्व आहे की जे आपला भारत समृद्ध सशक्त घडवेल असं होईल तेव्हाच आपल्याला मतदानाची किंमत कळेल.
सध्या उन्हाचा तडाखा भरपूर आहे, 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. तर निवडणूक आयोगाने या मतदारांसाठी या उन्हापासून बचाव व्हावा यासाठी काय उपाययोजना राबवाव्यात हे सांगू शकताय?
निवडणूक आयोगाने उपाययोजना राबवणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर की प्रत्येकाने स्वतःच काळजी घेणं स्वतःची जबाबदारी आहे. स्वतः लवकरात लवकर उन्हाच्या आत मतदान करावं किंवा दुपारी ऊन कमी झाल्यानंतर मतदान करावं. शक्यतो पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आयोगाने केलेलीच असते. माझ्या माहितीने बऱ्यापैकी नियोजन त्यांनी केलेलंच असतं. फक्त काही ठिकाणी अपवादात्मक राहून जात असेल, पण माझ्या मते शक्यतो निवडणूक आयोगाकडून यासाठीचे सर्वत्र उपाययोजना केलेली असते. वयस्कर लोक असतील त्यासाठीचंही नियोजन केलेलं असतं आणि प्रत्येकाची स्वतःची जबाबदारी आहे की त्यांनी स्वतः याबाबत काळजी घ्यावी.
मतदारांना स्पेशल असा संदेश तुम्ही काय देऊ शकता?
मतदारांना मला संदेश एकच द्यायचा आहे की 100% मतदान हे केलंच पाहिजे. मतदान केलं तरच आपण समृद्ध भारत मगाशी म्हटल्याप्रमाणे आणि सशक्त भारत घडवू शकतो. यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की मतदान नोटाला करण्यापेक्षा माझं म्हणणं स्पष्ट असं आहे की नोटाला न करता आपण योग्य उमेदवार, जो आपल्याला योग्य वाटेल, राष्ट्रीय पातळीवरचं कार्य ज्याचं चांगलं आहे अशा उमेदवाराची निवड करून अशा उमेदवाराला मतदान करावं.
नवीन मतदारांना तुम्ही काय आणखीन संदेश देऊ शकता? नवीन नवीन आता मतदार यादीत नावं आले त्यांना.
बरोबर आहे, नवीन मतदार हा महत्वाचा प्रश्न, चांगला प्रश्न आहे की नवीन मतदार जे असतात त्यांना नक्की कळत नाही की आपण मतदान का करायचंय, कशाला करायचंय, कुणाला करायचंय, उमेदवार निवड म्हणजे आपण कुठल्या उमेदवाराला मतदान करायचंय. तर ह्याबाबत त्यांनी थोडा अभ्यास करावा, थोडं नजर आपली उघडी असावी, कान उघडे असावे की जो राष्ट्रीय लेवलचं कार्य करतो आहे, राष्ट्रीय लेवलला आपल्या म्हणजे नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदेची निवडणूक, ग्रामपंचायतीची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, राज्य लेवलची निवडणूक ह्या वेगळ्या आहेत आणि ही राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक आहे. हे पहिल्यांदा नवीन मतदारांनी समजून घेतलं पाहिजे आणि मग आपण योग्य उमेदवाराची निवड करणं की कोणता आपल्याला उमेदवार योग्य वाटतोय आणि त्या उमेदवाराला मतदान करणं. म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचे जे काय आरोग्याचे प्रश्न असतील, कृषीविषयक प्रश्न असतील किंवा आपल्या संरक्षणाचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नांवर जो उमेदवार किंवा जे नेतृत्वाखाली जो उमेदवार आहे, जे उमेदवार चांगलं कार्य करतायत किंवा करू शकतायत अशांची निवड नवीन मतदारांनी करावी. नवीन मतदारांनी सुट्टी मिळते म्हणून त्याचा दुरुपयोग न करता मतदान करावं. पहिल्यांदा मी तर सांगतो की प्रत्येक नवीन मतदारांनी सांगावं की मी मतदान करणार, मीच करणार असं नाही तर माझ्या कुटुंबातील माझ्या मित्रांना, माझ्या आप्तेष्टांना सगळ्यांना घेऊन मी जाऊन मतदान करणार.
एवढ्या कडक उन्हामध्ये पोलीस बांधव रात्रंदिवस आणि चोख बंदोबस्त करत असतात, तर त्यांच्या संरक्षणासाठी काय उपाययोजना असाव्यात आणि काय उपाययोजना राबवाव्यात हे असे तुम्हाला वाटते?
सगळ्यात महत्त्वाचं की उन्हापासून संरक्षण कसं करता येईल हे पाहिलं पाहिजे. पिण्याच्या पाणी जे आहे, थंड पेय जे असते, पिण्याचे पाणी आहे, ह्या गोष्टीचे नियोजन त्यांना वेळेत मिळणं हे गरजेचं आहे. कारण ते उन्हातान्हात उभे राहून हे आपल्यासाठीच करत असतात सगळे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.